आपण सांगलीच्या काळीवाट या रोडला आहोत आणि कृष्णा कॉलनी या कॉलनीचं नाव आहे. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं इथले नागरिक गोळा झालेले आहेत आणि यांची समस्या मांडण्यासाठी त्यांनी आपल्याला बोलवलंय. आपण समस्या त्यांची ऐकून घेणार आहोत. अं, आजी, आपलं नाव सांगा.
सुनंदा सुरेश पाटील.
काय अडचण आहे तुमची?
आमचं एक वर्ष झालं पाण्यात आळ्या येतात मोठ्या मोठ्या.
अच्छा, तुम्ही हातात बाटल्या घेतल्या, त्याच्यामध्ये आळ्या मला तर स्पष्ट दिसतात.
आळ्या भरल्या आत्ता पण, आज पण आहे.
आज पण हे आजचंच पाणी आहे ना?
आ- आजच पाणी आहे.
अच्छा, तुम्ही याबाबत तक्रारी केलेल्या आहेत का?
आत्ता दहा वेळा केलेली आहे सगळ्यांच्याकडं, कोणी घेतलेली नाहीये.
पण तुमची दखल कोणी घेत नाहीये, घेतलेली नाही. ताई, तुमचं मत काय?
आमची दखल अजिबात कोणी घेतलेली नाही. वर्ष जर आम्ही आमचा हेच प्रॉब्लेम चालू आहे.
ठीक आहे. ताई, तुमचं मत काय?
आमचं पण हेच आहे, दखल कोण घेत नाही.
कोणी दखल घेत नाहीये.
नाही.
बर, तुमचं मत काय?
गेले वर्ष झालं या कॉलनीत आम्ही प- प्रत्येक ठिकाणी निवेदन दिलेले आहे, तरी पण द- दखल तात्पुरती घेतली, परत त्याच्यावर हाय तोच प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे आणि गेले एक वर्ष झाले हा प्रॉब्लेम चालू आहे.
हा, बर, ठीक आहे. मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वॉटर वर्क्स या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना रोज एक नवीन विषयाकडून हात जोडून विनंती करतोय की या काळीवाटच्या रोडला असणाऱ्या ह्या कृष्णा कॉलनीमध्ये या स्त्रियांच्या हातामध्ये ज्या त्या पाण्याच्या बाटल्या आहेत त्याच्यामध्ये आजच ताज्या आळ्या मिश्रित असणारं पाणी हे आपण घेतलेलं आहे. ह्या पाण्याच्या बाटल्या मी आपणाला आज आणून देणारच आहे. कोणता अधिकारी ते पाणी पितोय त्यानं फक्त व्हिडिओ काढून द्यावा. मी रोज एक नवीन विषय म्हणणं तो मांडायला तयार आहे, कारण नागरिक जे पाणी पितात ते पाणी तुम्ही पण पिता, जरा जनतेला दाखवूया ना. ही अवस्था आपण जनतेसाठी करतो. महानगरपालिकेकडे काही कमी नाहीये, महानगरपालिकेकडे सगळं काही आहे, पण काम करण्याची भूमिका ह्या अधिकाऱ्यांच्या वर्गामध्ये दिसून येत नाहीये. तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय की या कृष्णा कॉलनीवर लक्ष देणारा जे कोण अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब या ठिकाणी यावं आणि यांची समस्या दूर करावी. आणि जर का समस्या दूर करणार नसाल तर आज आपल्या महानगरपालिकेला एक कर्तव्य दक्ष I S officer म्हणून जे आयुक्त आलेत त्या आयुक्तांच्या समोर या बाटल्या मला नेऊन ठेवावं लागतील. आणि त्यावेळेला जर का आयुक्त साहेबांच्याकडनं तुम्हाला बोलणं खावं लागलं तर त्याला जबाबदार तुमचं कर्तृत्व राहील, माझा चॅनल राहणार नाही. याची दक्षता तुम्ही घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही या कृष्णा कॉलनीची जी काही यातना आहे किंवा जी काही समस्या आहे ती दूर कराल अशी अपेक्षा करतोय. धन्यवाद.